भ्रष्ट सरकारच्या खिशावर भ्रष्टाचाराचा पाऊस पडला, आदित्य ठाकरेंची सरकारवर टीका. पावसाळा सुरू झाला आहे, पण रस्त्याचे काम असो किंवा नाल्याची सफाई असो, ते झालेले नाही. फक्त भ्रष्टाचार झाला आहे आणि या भ्रष्ट सरकारच्या लोकांच्या खिशावर भ्रष्टाचाराचा पाऊस पडला आहे, असं म्हणत शिवसेना उबाठा गटाचे नेते आदित्य ठाकरे यांनी सरकारवर टीका केली आहे. यावेळी ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यावर बोलताना आदित्य ठाकरे म्हणाले की, चर्चा एका बाजूने नव्हती तर दोन्ही बाजूंनी होती, पण चर्चा फक्त प्रेसमध्ये होती आणि आम्ही म्हटले आहे की जर ते महाराष्ट्राच्या हिताचे, समाजाच्या हिताचे, देशाच्या हिताचे असेल तर महाराष्ट्र विरोधी, भाजप विरोधी, मुंबई विरोधी असलेल्या या भ्रष्ट सरकारविरुद्ध स्वच्छ मनाने आमच्या सामील होऊ इच्छिणाऱ्यांनी तर आम्ही त्यांचे खुल्या मनाने स्वागत करतो, असंही यावेळी ठाकरेंनी म्हटलं आहे.
मानसून की तो शुरुआत हुई है, लेकिन रास्तों के काम हो, नाले सफाई के काम हो, वो तो कुछ हुए नहीं है, सिर्फ भ्रष्टाचार हुआ है. बारिश अगर हुई है सबसे ज्यादा तो ये जो भ्रष्ट सरकार है उनके पॉकेट्स पे ही हुई है, पैसों की बारिश हुई है, बाकी कुछ नहीं.
साहेब, अलमट्टी धरणाचा फरक हा सातारा, SANGLI आणि कोल्हापूर या तीनही जिल्ह्यांना पडणार आहे.
देखिए, बात एक तरफ से हुई नहीं, दोनों तरफ से बात अगर आप देखें तो सिर्फ प्रेस में हुई है. और हमने यही कहा है कि महाराष्ट्र के हित के हो, समाज के हित के लिए हो, इस देश के हित के लिए हो, अगर कोई भी साफ दिल से साथ में आना चाहता है इस भ्रष्ट सरकार के खिलाफ, जो एंटी महाराष्ट्र है, जो भाजपा एंटी महाराष्ट्र है, जो भाजपा एंटी मुंबई है, उनके खिलाफ कोई आना चाहता है तो हम खुले दिल से स्वागत करेंगे.
बातचीत का कोई रास्ता तो शुरू हो, बातचीत का कोई रास्ता तो शुरू हो, बातचीत का कोई रास्ता शुरू हो.
दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यायला पाहिजे, कारण ज्या प्रकारे केवळ माध्यमामध्ये चर्चा होते, फक्त मनसे म्हणते की प्रस्ताव तरी पाठवा म्हणून.
बघा, आमचं एकच म्हणणं आहे, जेव्हा तिथून काही बात सुरू झाली आम्ही देखील प्रतिसाद दिला. आता महत्वाची गोष्ट ही आहे की कोण मला हे म्हणाले मला माहित नाही, त्यांच्या वरिष्ठांकडून कोणीतरी पुढे यावं. पण महत्वाची गोष्ट हीच आहे की आम्ही जिथे आहोत तिथेच आहोत. आणि एक तुम्हाला सांगतो, ह्या महाराष्ट्राच्या हितासाठी, देशाच्या हितासाठी, समाजाच्या हितासाठी जे महाराष्ट्र द्वेष्टे भाजप आहे त्यांच्या विरुद्ध, भ्रष्ट भाजप आहे किंवा एजन्सी आहे त्यांच्या विरुद्ध कोणी जर एकत्र येत असेल तर आम्ही त्यांचं खुल्या दिलाने स्वागत करू.